कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. मंडळी, आपली ट्रेन जर्नी ती आज स्टार्ट होता करेक्ट. आणि आपण कुठे जातो काय तुमका कळलेलं असा. तर मंडळी, आपण जाऊचे असो कुडाळ ते डायरेक्ट गुजरात. तर ह्यो 700 ते 800 किलोमीटरचो प्रवास असा, मग वाटतं 750 वगैरे असतलो. तर आपण आता स्टार्ट करतो करेक्ट. सकाळचो आता टाइम झालेलो असं 6 वाजून 22 मिनिटं. आमची ट्रेन करेक्ट कुडावरनं असं 7 वाजून 10 मिनिटांनी. तर मित्राची पण फॅमिली असा आपल्यासोबत. कोण कोण असा तुमका परत एकदा दाखवतोय बाहेर. माझी तर तयारी झालेली असा. आमच्याकडे थंडी पडतात जोरदार, एकदम भयानक. तर निघूया, वेळ नको काढूया, टाइमवरती कुडाळमध्ये जाऊन पहिले तर पोहोचूया आणि बघूया पुढचा प्रवास कसा होता. मजा येते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला, पाया वगैरे पडा, आपण आता बाहेर पडूया. ही बघा आई, आईची तयारी रेडी झालेली असा. सगळे टाइमवरती रेडी झाले. आज 6चो टायमिंग दिलेलो तरी सुद्धा आमका 6:20 झाले. होय, 6:26 झाले. चला चला चला, अर्ध तास रवलो. इकडे आपण रेडी झालेला असा आणि इकडे दिव्याताई. फक्त आज आपल्यासोबत बाबूभाई नाही हा, कारण बाबूचे कॅम्प असत कॉलेजचे, त्याच्यामुळे बाबू नाही हा. पप्पा इकडे रेडी झाले. पप्पा आमका आता कुडाळमध्ये सोडतले. चला, आणि बाहेर अजून तरी उजाडाक नाही हा. पप्पांनी रिक्षा रेडी केले नाही हा. सगळा सामान लोड केलो. ही बॅग घ्यावा आई. चला चला, गावला बसा सगळ्यांका. चला.
मुंबई जातो मुश्किल.
पोहोचलो फायनली आपण कुडाळमध्ये येऊन आत्ताच जस्ट. किती वेळ झालो बघा, 6:52 झाले येईपर्यंत आमका. सामान सगळं काढून घेऊया पटापट. आता घरात जातलाय लगेच. कुठं आता थांबतालाय? स्टेशन सामसूम असा, कोण नाही. हे बघा, थोडे म्हणजे हय नाही जास्त कोण. आपल्यासोबत मित्राची फॅमिली आणि असा. हे अनाचे बाबा, हे अनाचे भाऊजी, यांका तुम्ही ओळखताय. इकडे अनाची आई आहे. इकडे आना भाई असा जो की लांब लांब राहता. आम्ही इलो होतो भेटाक पण येणार नाही आमका.
काय उचलून घेऊ काय झाले दाख तुका.
उचलून घेतलंच तरी चालतं ना आमका.
लंडन. फ्लाईट उतरायची आता स्पेशल माझ्यासाठी.
पण स्टेशनावर लंडन जाणार ना तुका चिपी आहे का? चिपी सोडून येऊ काय?
या काय अवघड बांधला.
ह्योच बरोबर आहे. ही पिक इलो आपण आतमध्ये आता आणि ट्रेन आता सावंतवाडीमध्ये येली या. थोड्याशा नंतर आता कुडाळमध्ये. आना हात दाखव, इकडे थांबलेलो असा. आना थांबायचं मग.
हात दाखव ना माहिती त्याला.
उतरतले.
असं नको रे, इतक्या नको.
अडवतले असं उभं राहतले.
खूप दिवसांनी असो प्रवास करतलो, त्याच्यामुळे एक्साइटमेंट असा थोडी. ट्रेनमध्ये एवढो प्रवास कसो करतलो एवढे तास आपण.
पहिलोच प्रवास आपले एवढं लांबचो.
हा, एवढं लांबचो पहिलोच असा. एवढे जास्त किलोमीटर कधी मुंबईतच जाऊ नाही कितकी वर्ष. हा.
आई गेली या.
आम्ही गेलो लक्झरीन गेलो.
ट्रेनने सांगते.
ट्रेनने नाही. ट्रेनने नाही जाऊ खाल्ली आम्ही बऱ्यापैकी.
15 वर्षात मीच जाऊक नाही. 15 वर्षात मीच जाऊक नाही.
ही गेली ना हालीच.
आना काय जायत असतं सारखं.
होय, वर्षाला जाऊ नाही.
सो ओमकार इकडे त्याचे फॉलोअर्स भेटले आहेत रेल्वे स्टेशनवर. बिळवशे, हा बिळवशे पालव. कसं वाटतं तुका?
खूप मस्त वाटतं. इल्यानंतर भरपूर जण भेटले. ट्रेन आपल्या समोर थांबलेली पण असं, पण त्यांच्या परमिशन असा काय मला माहित नाही, पण ते पण आपले सबस्क्रायबर असतात. बोलायला एकदम मस्त वाटला, खूप भारी.
हा. हो, एका परत एकदा आपले फॉलोअर्स भेटले आहेत, आपल्या इकडचेच आहेत. कुठचे बोललात? माशाची वाडी.
आमच्या पुढे गावनळे.
हा, गावनळे माशाची वाडी. ते आता मुंबईत चालले आहेत. कसं वाटतं?
व्हिडिओ चांगले असतात नक्की ना. आता परत आलात की घरी या.
काहीतरी घालू आता खाऊ तरी का.
सो S2 हा S2.
Finally म्हणजे ट्रेन मध्ये बसलो आम्ही आणि आता सीट जरा शोधूच हे चालला इकडे.
जस्ट आता आमचं फर्स्ट टाइम असं, त्याच्यामुळे काय एवढा काय कळना पण नाही, पण आता झाला सगळे सीट्स वगैरे कळाले आमका.
हा हा, सीट वगैरे भेटली आहेत. कुठे कसं बसत आता हे बघा.
स्लीपर जी असा तर जागा घेतो आणि आता बघूया काय काय अनुभवतलो, काय काय बघतलो. इकडे सगळा काळो काळो जा.
आता वाटतं ते जनरल डबे बरे.
मंडळी, आम्ही सकाळी लवकर बाहेर पडलो, त्याच्यामुळे येताना काय आम्ही नाश्ता वगैरे करून येऊ नाही हो. तर आता काहीतरी चांगला युनिक येता का बघूया, ट्राय करूया.
मी एका दुकानावाल्याक जाऊन लुटलोय.
आनंद सकाळ सकाळी थंडा पिलाय ना, आणि थंडी असतात जोरदार. आता ओरसमध्ये असो जस्ट. हे बघा, मग सांगितलेलं काहीतरी खाऊया म्हणून. रेल्वेतलं पहिलं डिश असं ट्राय करतोय मी आता, कांदा पोहे. आता अनुभव जातोय तर म्हटलं टेस्ट करूयाच. 15 वर्षानंतर आणि मी ह्या साईड जातोय.
किती?
15 वर्षानंतर, 15 वर्षानंतर.
15 वर्षानंतर. वा. पण सग आमचो इतक्या वर्षात ह्यो लांबचो दौरो पहिलोच असतलो ना?
बघूया या, पहिले पोहे हा, नंतर बघूया पुढे पुढे.
काय रे, इतक्या वर्षात लांबचो दौरो पहिलो जा.
पोहे चांगले आहेत, पण पोहे वाटतं सकाळी खूप लवकर भिजवलेले आहेत, जरा
रिव्ह्यू पण देऊ दे, बरोबर आहे.
कडक जाय दिलेले असत.
घराकडे नाही, ट्रेन मध्ये असेच गावतले आता.
मग सांगतोय, जेन्युइन रिव्ह्यू देतोय, कडक आहेत.
आम्ही बोललेलं घेऊ ना तसं.
बाकी टेस्ट बरी हा, फक्त खूप लवकर रेडी केलेले असत. आता फूड रिलेटेड चांगलेच कमेंट करा, <laughs> विचित्र कमेंट करू नको. म्हणजे बोगदे येतात त्याच्यामुळे मास्क लावलंय. आणि आता कुठचं तरी स्टेशन इला राजापूर.
राजापूर राजापूर.
इकडे काय रोज रोज योग मिळायचा नाही, त्याच्यामुळे जे जे मुवमेंट मिळतात आपण कॅप्चर करून घेऊया. हे बघा राजापूर.
खूप दिवसांनी प्रवासात चाललो.
उतरण घ्यावं आता 2 मिनिटासाठी.
होय यार,
तुमचं सेम टू सेमच दिसता एवढी.
पाय जातात भट कंटाळा येईल.
सगळे कपडे चेंज झाले.
फक्त एकच हे असा चेनवाला असा झीपवाला. अनाची मॅच हा ह्याच्यात सुरतमध्ये
सुरतला टुर्नामेंटसाठी चालले.
मॅच हा. अनाचे पाहुणे होत त्यांच्याकडे आम्ही अना आमका खरं फिराक नाही, आम्ही जाणव ना काय ना.
सॉरी, तुम्हीच घेऊन चाललात मग.
आमचा सगळाच मॅच मॅच असतं, कपडे सुद्धा आमच्या अर्धे कपाटात मॅचिंग वाले होते.
आता ह्या झालं गेल्यानंतर आम्ही थोडा वेळ मस्त बसतलो.
चला सुटले.
चला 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 चला
तुम्ही होतच चला पहिली.
चलो.
चलो बाय बाय.
चला सावकाश
चला बाय बाय.
हा चला, हा हा चला, खूप झालं.
जावा.
कांदे पोहे जरा घेऊन खा, वाटेत भूक लागली असेल तर.
पोचलात की फोन करा.
बाय.
पोचलात की फोन करा.
थोडासा काहीतरी सामान घेऊया, कारण ट्रेनमध्ये जास्त काय मिळणारच नाही. कुरकुरे वगैरे वेफर्स वगैरे असं काहीतरी मिळाकच नाही हा. तर आता दिव्यानी पाठीमागे घेतात.
वाटणार नाही घेऊ काय मिळाल असं वाटत आपण घेऊया.
हा एक चिप्स तरी घे, घे घे पटकन घे. थंड घेत असतं घे. वडापावसाठी थांबलो
व्हिडिओ बंद कशी केलं? चालू ठेवायचं ना.
नाही झालेलो असा.
फ्रुटी वगैरे घेऊ काय?
किती रुपये वडापाव इकडे?
हे माझ्याकडे सँडविच आहे.
किती असतात प्लेटमध्ये? 2. चला
चला
नशीब <laughs> वडापाव तरी भेटले.
अरे कुठे हॉल कुठे बसला?
माका वाटला. चला काकडी सुद्धा घेतलो, काकडी ट्राय करतो कशी हा.
एक नंबर, एक नंबर.
म्हणजे अख्ख्या डब्यात ना सगळं काळोख काळोख झालेलो आमच्या इकडे. जरा चांगलं वाटतं, उजेड पण पडता मस्त. इकडेच थांबलो मग.
या खाऊ घ्या.
टाइम झालो म्हणजे जेवणाचो आमचो आणि आता 12:55 झालेले आहेत. सांगितलेली आपली ऑर्डर इलेली असा. तर इकडे गौरीसाठी व्हेज सांगितलेलं, ज्याच्यामध्ये पनीरची ग्रेव्ही असा जी की खूपच पातळ असा आणि चपाती असा, 6 चपाती आहे त्याच्यासोबत.
चपाती पनीर.
आणि याची प्राइस असं मला वाटतं किती बोललेले?
100.
100 रुपीज.
चपाती 100 नुसारच हा भाजलेली हा.
ऑइलवाली नाही, ऑइल यूज केलेला नाही, विदाउट ऑइल असं. टेस्ट कर बघूया.
मी झोपान उठले, मला कसं दिसतंय.
ओके हा असा ना 100 रुपयाप्रमाणे.
100 रुपयाप्रमाणे.
आणि इकडे मी चिकन बिर्याणी सांगितलेली आमका सगळ्यांका. आई आणि खाली बसली.
चार्जर चार्जिंग लायलो.
आई आई आता इकडे
दिसतली आता.
मोना क्वालिटी बरी आहे माझ्या.
लाईट गेली.
बरी आहे.
बिल भरून ती आली.
बिर्याणी अनबॉक्स करतोय. बिर्याणी सोबत आमका अचार. तुका बरा होता पण आता नॉनव्हेज मध्ये झाला. बोगदो इलो.
पनीर माझ्या बरा या थोडा नाही होत असं.
जेवण वगैरे आमचं झालेलं असा आणि आता कामथेमध्ये गाडी स्टॉप घेतली आणि मास्क तसंच ठेवलो कारण मंडळी बोगदे येतात आणि खूप हे होता, माती असता.
बघतो माती असते.
गोप्रोवरतीच पूर्णपणे सगळीकडे अशी जमा झालेली असा एकदम भरपूर.
बिचारे.
आता प्रवास आमचो खूप लांब असा आणि आता टाइम करेक्ट झालेलो असा 1 वाजून 23 मिनटं. रात्री 12च्या आसपास आम्ही पोहोचव. त्याच्यामुळे अजून खूप जर्नी असा जी की आमका प्रवास करूचो असा.
मी झोपान काढले थोडी थोडी.
हां, तर बघूया आता वेगळा काय दिसता काय वाटेत जाताना.
म्हणून मी असं दिसतोय.
यांनी झोप पूर्ण करून काढले एक बसान होते, थोडे वेळ आपले थोडे उघडले.
मला वाटलं ना.
झोप पूर्णपणे येऊक नाही हा.
माका भूक लागली या. भूक.
भूक लागली तर काहीतरी खाऊ या.
थंड खाऊया, पोटात बसला पनीर काय ग्रेव्ही जरा होती.
थंड काहीतरी असं काय दिसणार नाही. हो कामथेमध्ये थांबलो.
हे बघा सगळ्यात सुख हेंका असा. ट्रेन इथे थांबली क्रॉसिंगला आणि इथे कोणतरी चढा होते फास्ट फास्ट मध्ये.
समोरच घर आहे तिचं त्याच्या पाठीमागे.
हा, आणि भाजीपालो पण केलेलो घराकडे त्यांच्यानी बघा.
हो.
बरे दिसत.
असं लावून देऊ आता.
सो आमचे सबस्क्रायबर असाल तर हे तुमचं घर आहे, बघू शकता.
इकडनं कोण बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा.
अरे मुळे बिळे केले नियत,
होय होय.
मगासपासून झोपे काढता.
भारी पाणी आवडतं त्यांका खूप.
दादा, ऐक, सीट लावून देऊ गं, ती झोप नव्हती.
झोपन रे.
आदेश आहे बहिणा बहीणचा, चला.
असं ना, उगाच बसल्या बसल्या झोपे काढता ती.
हो तिका झोप येतं, आईक झोप येतं. चला
झोपायचा
जाय दोघांनी तिका सीट ती लावून दे.
तुम्ही दोघं गेलात का?
चला सीट लावूया, चला.
सगळे किती होईल?
तर मंडळी आता संध्याकाळ झाली आणि गाडी पनवेलमध्ये येईल आणि 4-5 दिवस अगोदरच मी पनवेलवरून घरात गेलेले आणि आज परत पनवेलमध्ये येईल. या साईड स्टेशन आहे, या साईड कोश काय ती कोशाची गाडी मालगाडी थांबली आहे, मालगाडी थांबली आहे.
मालगाडी.
हे बघा,
खूप वेळानंतर भेटतो, रेस्ट घेतलो जरा बरीच.
हां पाणी वगैरे भरणं चालू असं गाडीत, तरी पाणी भर.
टाइम 5:30 झालो.
सो चला यासाठी स्टेशन आहे.
हा
बघा खूप गर्दी आहे,
गर्दी बघ कसली आहे. हा ना, नाही दुकानच नाही जवळ.
गर्दी खूप असा आणि यासाठी डबे रिकामी झाले थोडे थोडे. सो पनवेलवरून बघू पुढे कुठे गाडी थांबतात ती. चला मध्ये मध्ये थोडं थोडं काय काय खालो, जास्त कोण येत नव्हते दिवा गाडीसारखे. तर आता काय भेटलं की तुमका दाखवीन. तर बघूया काय खाऊचं आता. तर चला, खूप वेळाची पाण्याची वाट बघून पाणी भेटला बऱ्याच टाइम नंतर.
इकडे म्हणजे ना स्टेशन असं, पण दुकान खंय जवळ दिसणार नाही.
हा दुकान नाही,
पण जाऊ आणि सुटात.
पनवेल स्टेशन.
गुड इव्हनिंग मंडळी, बऱ्याच टाइम नंतर आपण भेटतो पनवेलवरनं. त्याच्यानंतर आपण थोडा वेळ रेस्ट केलो, आराम केलो, झोपलो आणि आता उठलो आणि बऱ्याच वेळानंतर उठलो. आणि आता टाइम झालेला करेक्ट 8:21 झालेली आहेत. अजून पण आपण करेक्ट 10:45 पर्यंत सुरतमध्ये पोहोचतलो. बऱ्याच थोडाफार मिस केलो वाटेतला, पण आता डब्बू पूर्णपणे रिकामी असा या साईडने, तिकडे पण रिकामी जा. आणि आता बघूया, भूक लागली आहे जोरदार, काहीतरी खाऊची प्रतीक्षा करतो पण काही येणारच नाही या साईडना. आणि शोधता आमच्यासाठी खाऊ, पण काय खाऊ गावणार नाही.
आजचे दिवस काय वाटणार नाही गावात.
बघूया सुरतमध्ये पोहोचलो की आपलो ब्लॉग एंड होतोला.
गेलो उपाशी उपाशी रवलो उपाशी.
नंतर दुसऱ्या दिवशीपासून आपण काय एन्जॉय करतो वगैरे काय येताला. तर अजून वेळ असा, बघूया काय खाऊ घेता, कारण भूक लागली आहे भरपूर आमका. काय ना
गेला इतके वेळाने आता आता येता.
नाही नाही, ट्रेनीतला खाऊन खाऊन कंटाळलो पण आता खरंच.
म्हणजे एक गोष्ट विसरानच गेलेलो, आनाच्या आईन सकाळी आपल्यासाठी नाही येताना भाकरी आणि
माका माहित आहे ना कधी भाजले नाही आणि का आणले नाही ती.
तुका काय माहित असता, भाकरी आणि उसळ केलेली आणि मग दुपारी आम्ही खाऊक नाही होतो.
ती बघ गो.
मग आता इकडे ट्राय करूया.
पोळी हा नॉर्मल भाकरी आहे.
ओ भाई साहब,
अरे बापरे, वाटाण्याची उसळ असताना तू जेवण भोग लावलं.
माका माहित होतं मी होते तुमच्या बरोबर, मी खडे होते.
बरी आहे बरी आहे.
चांगली असतली. चल ये द्रोण मध्ये ट्राय करूया.
थांब थांब, मी पकडते ना.
भेंडी वाटाण्याची उसळ असताना ती बिर्याणी घेऊक लागली असती बघ.
पुरे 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 पुरे, बस बस, बेस्ट नको जाऊ दे.
दुसरं द्रोण लाव, द्रोण लाव.
खातो.
आता बस बस येतो. हा चाय गावलेली कामच झालेला ना.
मग आम्ही भूक लागली भूक लागली करतो तर कोणी येऊक तयार नाही. आता डब्बा उघडलं म्हणा दोघ तीन जण येऊन गेले.
टेस्ट करू सांगूया, रिव्ह्यू घेऊया याच्याकडनं.
भाई माका तर भूक लागली, मी पहिला सांग.
तुमच्याकडे भाकऱ्या असतात ना जास्त?
अरे मस्तच झाली या भाजी.
अनाचे भारीच करता चिकन ते एक नंबरच करता. सुक्या चिकन सांगलेलं तर आगच करून टाकेन असते काय रे.
वया तर सांगू होतं.
अरे
आता परत फिरायला गेलो का? येता ना आणि करून
चालला हे तरी गावाक होय आमका.
ना चिकन विकत घेऊया.
नाही ताच गावाक होय म्हणते रे सर.
हो गावताला बघूया गावला तर.
हे बघ मस्त झाली या भाजी,
गावला तानू का?
या मंडई मस्त ट्राय करूया.
मस्त.
झाला मंडई आपला स्टेशन इल्लेला असा आणि आता आपण उतरतलो. 11:25 झालेले आहेत रात्रीचे. आणि इकडे पण थंडी आमच्यासारखीच असा, धुक्या एवढ्यातच जाणवता, तोंडावरती बसता मास्क आणि आपण उडीच माणसेप्रमाणे, उगाच सर्दी वगैरे होईल. आता थांबली का लगेच उतारूया. सगळेजण बाकी सगळे इकडे आहेत. हे बघा आणि रेडी आहे. आता उतराचा बाकी आहे फक्त.
उतराच्या तयारीत आहे.
चला उतारलो एकदा जे.
खडे वाटते.
तर खायच्या वाटेक जाऊचा आता बघूया.
तर आता पावणार नाही.
आता पाहुण्यांवर हा आमका खायच्या वाटेक नेतात. थंडी मात्र असा जोरदार.
पण इतके आता उतरल्यावर इतके वाटत नाही, नंतर नाही जात.
हो
गुजरात तक येईल.
उधनामध्ये उतरलो आम्ही.
धावत पिशवी घेऊन धावत येते.
पाहुणे नेऊ घेतात त्यांच्यासोबत जातलो त्यांच्या घराकडे आता.